गुरूंची शिकवण आणि त्यांचं मार्गदर्शन हे आपल्या जीवनाला कलाटणी देतं आणि यशस्वी जीवनाची वाटचाल घडवतं. त्याच करता आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त हे असे इतके मस्त बघता क्षणी खावेसे वाटणारे गुरुपौर्णिमेनिमित्त नैवेद्य म्हणून मी हे मऊसूत तरीही दाणेदार असे लाडू तयार केलेले आहेत. अगदी याचं टेक्स्चर ना छान असं खव्याचं किंवा माव्याचा पेढा कसा तयार व्हावा ना तसं हे दाणेदार टेक्स्चर आलेले बिना पाकाचे मऊसूत तरीही दाणेदार लाडू कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी 1 कप इतकं हे बेसन घेतलेलं आहे किंवा डाळीचं पीठ आणि अगदी घट्ट असा दाब देऊन भरून घेतलेला आहे. म्हणजे हे असं टाकल्यानंतर याची ना मूदच पडली पाहिजे इतकं घट्ट दाबून घ्यायचं आहे. असं जर दाबून नाही घेतलं तर आपला तुपाचा अंदाज चुकू शकतो. आता हे डाळीचं पीठ आधी आपल्याला कोरडंच असं चांगलं भाजून घ्यायचं आहे. यामध्ये जर काही तुम्हाला गुठळ्या वाटत असेल तर त्या गुठळ्या अशा उलटण्याने मोडून मोडून घ्यायच्या आहेत आणि चांगलं असं हे भाजून घ्यायचं. कोरडंच बेसन भाजून घेतल्यामुळे काय होतं तर बेसनाचा प्रत्येक कण कण आणि दाणा दाणा व्यवस्थित असा फुलला जातो, भाजला जातो आणि हात सुद्धा दुखून येत नाही. आता बघा याचा रंग सुद्धा बदललेला आहे आणि हे असं छान फुलल्यासारखं बेसन दिसत आहे. आता या स्टेजला काय करायचं तर यामध्ये आपण थोडंसं तूप घालणार आहोत. तर मी तूप किती घेतलेलं आहे बघा, अर्धा कप आणि त्यापेक्षा थोडंसं जास्तीचं तूप घेतलेलं आहे. तर जे अर्धा कप मेजरमेंटचं असतं ना त्या कपाने सुद्धा अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्तीचं घेतलेलं आहे. तर आपण लागेल तसं हे तूप वापरणार आहोत. तर साधारण आता मी इथे 3 टेबलस्पून इतकं तूप यामध्ये घातलेलं आहे. आपल्याला थोडं थोडं करून तूप घालायचंय, कारण तुपाचं प्रमाण जर जास्त झालं ना तर लाडू आकार धरत नाहीत आणि अगदी ते रेलल्यासारखे असे लाडू तयार होतात. हे लाडू अगदी मस्त असे तोंडात टाकताच विरघळणारे तयार होतात. या बेसनामध्ये आपण जेव्हा तूप घालतो त्यावेळेस थोडं थोड्या त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्यावेळेस असं एखादा पेला घ्यायचा आणि त्याने ह्या अशा गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या, म्हणजे बेसन सुद्धा चांगलं भाजलं जातं आणि ना या सगळ्या गुठळ्या सुद्धा मोडल्या जातात. बघा मस्त असं बेसनाचा रंग सुद्धा हलकासा असा बदललेला आहे आणि या सगळ्या गुठळ्या सुद्धा मी मोडून घेतलेल्या आहेत. आता बघा यामध्ये काय करायचं, आणखीन मी थोडंसं तूप घालणार आहे कारण आपलं बेसन अगदीच कोरडं वाटत आहे. मी घेतलेलं जे तूप होतं ते सगळंच आता इथे वापरलेलं आहे आणि थोडंसं आणखीन हे बेसन भाजून घेणार आहे. साधारणपणे अर्धवट असं हे डाळीचं पीठ भाजत आलं की मग यामध्ये आपण थोडासा बारीक रवा मिसळायचा की जेणेकरून ना याचं टेक्स्चर सुद्धा छान असं दाणेदार येतं.
तर कप मेजरमेंट प्रमाणे पाव कप इतका मी हा बारीक रवा घेतलेला आहे. अगदी जर बारीक रवा तुमच्याकडे नसेल तर मात्र तुम्ही जो आपला नेहमीचा रवा असतो तो मिक्सरला फिरवून यामध्ये घालू शकता. आता रवा घातल्यानंतर आपल्याला साधारण 8 मिनिटं तरी हे चांगलं असं भाजायचंय, कारण रवा भाजायला 7 ते 8 मिनिटं तर आरामात लागतात. लहान आचेवर चांगलं असं हे भाजून घ्यायचं आहे. जसजसं आपण हे मिश्रण भाजत जातो ना तसं बेसनाला तूप सुटायला लागतं. बघा थोडं थोडं हे मिश्रण असं तुपकट व्हायला लागलेलं आहे, हळूहळू याला तूप सुटायला लागलेलं आहे. जसजसं बेसन भाजत जातं तस तसं हे मिश्रण असं ओलसर दिसायला लागतं. त्यामुळे तूप घालण्याची ना सुरुवातीला कधीही घाई करायची नाही. अगदी थोडंसं मला असं वाटतं इथे घालावं म्हणून मी पाव चमचा इतकंच यामध्ये तूप घातलेलं आहे. फार सुद्धा घालायचं नाही, अगदी गरज वाटेल ना असं तुम्ही थोडं थोडं पाव पाव चमचा यामध्ये तूप घालू शकता. कारण एकाच वेळी जर खूप तूप घातलं तर मग हे लाडू नंतर ना आकार धरत नाही आणि मग ते रेलल्यासारखे होतात. तर असं होऊ नये म्हणून अगदी प्रमाणातच तूप आपल्याला घालायचंय. आपण सुरुवातीला कप मेजरमेंटच्या अर्धा कपाने सुद्धा अर्ध कप इतकं तूप घेतलं होतं, म्हणजे साधारण 5 टेबलस्पून आणि अगदी थोडंसं आणखीन मी यामध्ये तूप घातलेलं होतं. बघा आता छान असं तूप सुटायला लागलं आणि मिश्रणाला अशी चकाकी आलेली आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत मला साधारण 15 ते 20 मिनिटं लागलेली आहेत, कारण मी गॅस आज सुरुवातीपासून लहान ठेवलेला होता. मंद आचेवर भाजलं ना की बेसन रवा छान असं खमंग भाजलं जातं आणि लाडू सुद्धा खाताना छान लागतात. आता पूर्णतः बघा बेसन भाजलेलं आहे, छान याला अशी चकाकी आलेली आहे. पण दाणेदार टेक्स्चर येण्यासाठी साधारण 2 टेबलस्पून इतकं मी हे केशराचं दूध यामध्ये घातलेलं आहे. केशर घातलेलं दूध घातल्यामुळे लाडूला रंग सुद्धा सुरेख येतो. आणि बघा लाडूचं हे मिश्रण छान असं ना फुलल्यासारखं झालं. जसं आपण दूध घातलं तसं हे मिश्रण चांगलं असं फुलल्यासारखं होतं आणि या बेसनाला छान असं दाणेदार टेक्स्चर येतं. आणि मग हे असे लाडू टाळ्याला अजिबात चिकटत नाही, मऊसूत तरीही पेढ्यासारखे असे दाणेदार तयार होतात. आता हे मिश्रण बघा बरंच असं पुन्हा कोरडं दिसत आहे. मगाशी कसं त्याला खूप तूप सुटलं होतं, पण आता ना जसं दूध घातल्यानंतर हे दाणेदार टेक्स्चर होतं, हे बेसन आणि रवा छान फुलल्यासारखा होतो आणि पुन्हा मिश्रण कोरडं दिसतं. पण हळूहळू आपण लहान आचेवर आणखीन 5 मिनिटं चांगलं असं परतायचं आहे, कारण आपण यामध्ये दूध घातलेलं आहे. दूध पूर्णतः आटून कोरडं झालं पाहिजे, म्हणजे काय होतं हे लाडू जरी महिनाभर राहिले तरी सुद्धा ते खराब होत नाहीत. आणि बघा आता पुन्हा असं बघा मी परतत राहिले आणि छान असं पुन्हा तूप सुटायला लागलेलं आहे. याचाच अर्थ काय तर आपलं हे मिश्रण आता चांगलं असं तयार झालेलं आहे. दुधाचं पूर्णतः अंश यामधला कोरडा झालेला आहे. आता लाडू खराब होणार नाही आणि छान असे दाणेदार सुद्धा तयार झालेले आहेत. आता हे आपलं पूर्णतः तयार झालेलं आहे. मी गॅस बंद केला आणि हे आता एका परातीत किंवा ताटामध्ये ना मिश्रण काढून थंड होण्यासाठी साधारण तासभर तरी आपण हे असंच बाजूला ठेवणार आहोत. तास दीड तास जरी ठेवलं किंवा अगदी तुमच्याकडे जास्तीचा वेळ असेल तर एखाद दोन तास जरी हे ठेवलं ना तरीही चालेल. म्हणजे यामध्ये घातलेलं जे तूप आहे ना ते सुद्धा पुन्हा घट्ट होतं, म्हणजे लाडू व्यवस्थित आकार धरतात. म्हणून तुमच्याकडे जितका जास्त वेळ असेल तितकं जास्त वेळ जरी हे बाजूला ठेवलं तरीही चालेल. मी साधारण तास दीड तासच हे मिश्रण बाजूला ठेवलं होतं आणि बघा हे आधीपेक्षा असं घट्टसर तयार झालेलं आहे. आता काय करायचं तर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर मी इथे घेतलेली ही साखर आहे ना ही बुरा साखर आहे, म्हणजे थोडीशी दाणेदार जी साखर असते ना तीच घेतलेली आहे. आणि कप मेजरमेंट प्रमाणे पाहिलं तर बरोबर अर्धा कप इतकी मी साखर इथे घेतलेली आहे. बघा ही बुरा साखर ना अशी थोडीशी दाणेदार असते, त्यामुळे काय होतं लाडूमध्ये एक छान असा क्रंच येतो आणि बरोबरीने लाडू सुद्धा मस्त असे दाणेदार तयार होतात. हलवाईच्या दुकानामध्ये तुम्हाला ही बुरा साखर मिळेल किंवा घरी कशी तयार करायची हे मी आधी एका व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे ही बुरा साखर नसेल तर पिठी साखर वापरली तरीही चालेल. आता ही साखर थोडी थोडी करून आहे ना आपल्याला यामध्ये मिसळून घ्यायची आहे. आणि तुम्ही अंदाज घेऊन तुमच्या आवडीप्रमाणे लाडू तुम्हाला कितपत गोडसर हवे आहेत त्या अंदाजाने थोडी थोडी साखर घातली तरीही चालेल. आता हे एकदा चांगलं असं मिसळून घेऊ, म्हणजे आपली ही साखर आणि हे लाडूचं मिश्रण अगदी छान असं एकजीव झालं पाहिजे. आपण जसजसं हे मिसळत जातो आपल्या हाताची उष्णता लागते त्यावेळेस ना याला छान असं तूप सुटायला लागतं आणि मिश्रण चांगलं एकजीव होतं. जसजशी गरज लागेल तस तशी यामध्ये साखर घालायची आहे आणि थोडंसं ना मिश्रण असं चाखून पाहायचं. जेवढं तुम्हाला असं वाटलं की यामध्ये साखर हवी आहे तरच मग यामध्ये थोडीशी साखर घालायची. बघा मी अर्धा कप इतकी साखर ही घेतली होती आणि सगळी साखर इथे वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे प्रमाण जर साखरेचं कमी अधिक केलं तरीही चालेल. आता तुम्हाला यामध्ये वेलची जायफळ पूड घालायची असेल तर तुम्ही घालू शकता किंवा ड्रायफ्रुट्सचे काप घालायचे असेल तर ते सुद्धा घालू शकता. पण मी इथे बेसनाचा तितका छान खमंग सुवास येतो ना की यामध्ये काहीही घातलं नाही आणि हे असे लाडू वळून तयार केलेले आहेत. हे लाडू छान असे आकर्षक दिसावे याकरता थोडंसं यावर पिस्ता लावून घेतलेला आहे, म्हणजे लाडू दिसायला आकर्षक दिसतात. आता लाडू बिघडण्याचं कारण म्हणजे काय असतं तर यामध्ये तूप जास्त होणं. कधी कधी काय होतं तूप खूप जास्त झालं तर लाडू आकार धरत नाही आणि लाडू रेळ्यासारखे होतात किंवा हे असे गोल गोल जरी केले ना तरी ते बसके होतात. तर अशा वेळी काय करायचं, थोडंसं कोरडं बेसन घ्यायचं, ते भाजायचं आणि ते यामध्ये मिसळायचं. बेसन किंवा रवा यापैकी तुम्ही काहीही यामध्ये कोरडाच भाजून यामध्ये मिसळू शकता, म्हणजे लाडू व्यवस्थित आकार धरतात. आता बघा हे लाडू अगदी मस्त असे आपले अजिबात न रेळलेले तयार झालेले आहेत, कारण आपण घेतलेलं तुपाचं प्रमाण, तूप सुद्धा मी अगदी थोडं थोडं घातलं होतं की ज्यामुळे हे लाडूमध्ये तूप अजिबात जास्तीचं झालं नाही आणि बघा किती छान असा आकार या लाडूंनी धरलेला आहे. याच पद्धतीने मी आता बाकीचे सुद्धा सगळे लाडू तयार केलेले आहेत.
अगदी हलवाईच्या दुकानामध्ये कसे हे लाडू असतात तसेच आपले हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. बघा काय सुंदर अशी या लाडवाला चकाकी आली आहे आणि टेक्स्चर तर बघा ना काय मस्त असं दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे. मी तुम्हाला एक लाडू थोडा मोडून सुद्धा दाखवते. हे बघा, अजिबात न चिवट चिकट होणारे असे हे मस्त मऊसूत तरीही दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारे म्हणतो ना, अगदी तसे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. तुम्ही सुद्धा या गुरुपौर्णिमेला किंवा अधल्यामधल्या वेळेत खाण्यासाठी मुलांना हे असे लाडू तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.